नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आमच्या भैरवनाथ देवाची का नाही यात्रा आहे आमच्या गावची आणि त्यानिमित्त का नाही आमच्या घरी सगळी पाहुणे येणार आहे इथं आणि पाहुण्यांसाठी का नाही आपण मटणाचा बेत हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आपण आहे ना सुक्क मटण आणि मटण रस्सा ह्या रेसिपीमध्ये हा पदार्थ टाकणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ना ते आपण बघून घेऊया. हे मटण आहे, स्वच्छ धुवून बिवून घेतलेले आहे. हे बोकडाचं मटण आहे. त्यासाठी लागणार आहे आपले साहित्य टोमॅटो, कांदा, चवीनुसार मीठ, खसखस, थोडंसं आपल्याला बाजरीचं पीठ घालायचंय आणि हा सगळा मी खडा मसाला घेतलेला आहे आणि हे पांढरं तीळ घेतलेलं आहे, घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, 1 ते 1.5 वाटी मी खोबऱ्याचे घेतलेले, लसूण घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, 2-3 तुकडे आले घेतलेले, कोथिंबीर, लाल मिरची पावडर आणि हळद आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे आणि फोडणीला द्यायला आपण लसूण खोबरं बारीक करून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण हा खडा मसाला भाजून घेणार आहे. आता हा खडा मसाला आहे का नाही आपल्याला काय फक्त भाजायचं आहे, ह्यातले दालचिनी, मिरा, लवंग आणि ही चक्रफूल आणि मसाला वेलदोडा ही तमालपत्र आपण का नाही फोडणीला देणार आहे. फक्त एवढंच आपल्याला भाजून घ्यायचंय. यात्रेच्या निमित्ताने मटणाचा बेत एकदम मस्त असं केलेला आहे. आता आपण चुलीवरती मस्त असा मटण सुक्का आणि मटण रस्सा हे असं बनवणार आहे. हे आता आपल्याला खडा मसाला आहे ना असा थोडासा आंबूळ आंबूळ भाजायचा आहे. मस्त असा हे खडा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता हे याच्यामध्ये काढून घेते, ताटात आपल्याला काढायचा आहे हा. आता हे पातेलं ठेवून आहे ना, पातेल्याला बुड घेतलंय. आता आपलं का नाही मटण ना भरपूर होणार आहे. पातेल्याला बुड घेतलंय आपण. आता हे ह्याच्यावरती वरती ठेवते आणि ह्याच्यात ना आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. पाणी आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचंय. आता याच्यावरती झाकण ठेवते, म्हणजे पाणी असं मस्त असं उकळत. आता हे पाणी आपल्याला चांगलं मस्त असं उकळून घ्यायचंय. तोपर्यंत आहे ना आपण हे मटण आहे ना, हे मटण आता परातीत आपल्याला हळद मीठ लावून कालावता येणार नाही, म्हणून ह्या पातेल्यामध्ये मी ओतते.
आणि आपल्याला ह्याला ना चांगलं मस्त असं हळद मीठ सगळीकडून लागल असं का नाही हलवून घ्यायचंय. तर हे आपण ना खडा मीठ घेतलेलं आहे, ह्याच्यावरती टाकायचंय. एवढं असं टाकते. परत सुद्धा आपल्याला मसाल्यात घ्यायचंय आणि हळद सुद्धा, मटण जास्त असल्यामुळं जास्तच हळद लागणार आहे आपल्याला. आता ही सगळीकडून मी हलवून घेते. बघा आपण सगळीकडून ना हळद मीठ ह्याला लावलेलं आहे. आता ह्याच्यावरती का नाही आपण झाकण ठेवणार आहे, पाणी उकळस तोपर्यंत आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचंय. चला 5 मिनिटं झालेली, तर पाण्याला उकळी आली का बघूया. मस्त अशी पाण्याला उकळी आलेली. आता हे पाणी आपण ना परत त्याच कळशीत वतून घेणार आहे, कारण आपल्याला ना ह्याच पातेल्यात फोडणी द्यायची.
इकडे इकडे या.
आता हे पांढरं ते भाजस तोपर्यंत आहे का नाही आपण काय करणार आहे, ही जी कांदा आहे ना आपल्याला मसाला वाटण्यासाठी मी हे ना 5-6 कांदे घेतलेले आहेत. तर ही थोडं थोडं असं आपल्याला फोडायचं. तर असं आपल्याला आता आपल्याला ही चारी पाची कांदे आहेत ना असं फोडून चुलीत टाकायचं. तर आता ही कांदा आपण भाजायला टाकलेलं आहे, तर ते सुद्धा आपलं पांढरं आहेत ना हे चांगलं भाजलं येतं. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया वाटीत. ह्या तडतड असं वाजलं की भाजलं आपलं हे तीळ. आता आपल्याला खसखस सुद्धा वाटायची.
कर.
हा बघा खसखस आहे ना बारीक असल्यामुळं का नाही लगेच करपती, म्हणून आपल्याला लय उशीर ना पटापटा असे हलवू नये का नाही. हा बघा आता लाल कलर आला की ही आपली खसखस भाजली गेली. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली खसखस सुद्धा भाजलेली. आता हे सुद्धा काढून घेते ह्या वाटीत. आता हे कांदे जसं आपण चुलीत टाकलेत ना भाजायला, तसंच आपल्याला हे खोबऱ्याच्या वाट्या आहेत ना ह्या सुद्धा आपल्याला अशा रक्षावरती भाजून घ्यायच्या. तर थोडंसं तुकडं करते ह्याचं सुद्धा, कारण असं आपल्याला ह्या रक्षावरती भाजून घ्यायच्या आपल्याला वाटण वाटायसाठी.
हा बघा, आपल्याला असं खोबरं हे ना भाजून घ्यायचंय रक्षात. बाहेर असल्यामुळं जरा वाईच वारं सुटतंय आणि धूर सुद्धा होतोय ना. आणि रक्षात भाजायचं म्हणलं की एवढा तेवढा धूर धूर सुद्धा होतो. आता मस्त असं हे खोबरं आपलं भाजलेलं आहे. हे आपल्याला अशी काळी पाटी झालेली नाही, असं खोबरं भाजून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, छान असं खोबरं भाजलंय. आता कांदा भाजायला जरा वेळच लागणार आहे आपल्याला, तोपर्यंत आहे ना आपण मटण ना शिजत घालूया. आता हे आपलं मस्त असं खोबरं सुद्धा का नाही भाजून झालेलं आहे. ही बी आपल्याला वाटणात लागणार आहे. आता भाजलेलं दोन कांदा काढलेले, त्यातलं काळं टरपाल काढायचंय आपल्याला. अजून चार कांदा भाजते तर तोपर्यंत आहे ना आता आपण मटण शिजत घालायचंय. पातेल्यात तेल ओतून घेते. तेलात आपल्याला भरपूर लागणार आहे. एक अर्धा ते पाऊण किलोचा सुमार मी तेलाचा वत्ती. तेल आपल्याला चांगलं गरम करायचंय, म्हणजे का नाही कांदा ना पटकन भाजतो. तेल चांगलं गरम झालं म्हणजे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, कांदा टाकायचा. या वहिनी या, चला.
असू दे की.
कांदा आपल्याला ना असा लाल होतोपर्यंत भाजायचा आहे. हा बघा, कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही लसूण खोबरं वाटून घेतलेलं आहे, हे टाकायचंय. हे सुद्धा आपल्याला चांगलं भाजायचंय. मस्त असं हे भाजून घ्यायचंय. आता हे हळद हळद मीठ लावलेलं मटण आहे ना, ह्याच्यामध्ये आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचंय ही. आणि चांगलं आपल्याला मटण असं हलवून परतून घ्यायचंय. आता सगळीकडून आपण हे हलवून घेतलेलं आहे. मस्त असा एकजीव केलेला आहे ह्याचा. आता ह्याच्यावरती का नाही आपण झाकण ठेवायचं आणि मटणाला ह्याला पाणी सुटावं ना म्हणून आपण आहे का नाही ह्याच्यात थोडस पाणी वतायचं. म्हणजे वरनी गरम पाणी असलं की आतमध्ये का नाही वाफेने पाणी सुटतं मटणाला.
थोडंसंच वतायचंय आपल्याला. त्याच्यामध्ये आपण आहे ना पाणी वतायचं थोडंसं, कारण आतमध्ये का नाही मटणाला वाफ तयार व्हावी म्हणून एवढंच वतायचंय पाणी आपल्याला. कारण आपण आता आहे ना आपण ह्या परातीतलं पाणी असं उचलून साईडला ठेवायचंय आणि आतल्या मटणाला पाणी सुटलंय का आपल्याला बघायचंय. मस्त असं पाणी सुटलेलं आहे आत, बघू शकता. मस्त असं ना एकदम मटण सुट्ट सुट्ट झालेलं आहे. हळदीने आणि मिठाने का नाही मस्त असं पाणी सुटलं. हे बघा, मटणाचा तर आत्ताच एवढा भारी वास येतोय, अजून तर बघा बनवायचंय, बनवल्यावर तर काय भारी लागल. आता ह्याच्यात आहे ना आपण हे जे गरम पाणी केलेलं आहे ना ते ह्याच्यामध्ये आपण वतणार आहे. सगळं पाणी आपल्याला एक कळशी भरून आपण पाणी गरम केलेलं सगळं वतून द्यायचंय आपल्याला.
फलपट बघ ती खाली लागते.
हा बघा मस्त असं का नाही आता आपण हे ना गरम एक कळशी पाणी केलेलं ह्याच्यामध्ये वतलेलं आहे आणि आता हे मटण आहे ना आपल्याला शिजत घालाय ठेवायचंय. मस्त असं आळणी मिठातलं का नाही मटण एवढं छान दिसतंय का नाही की आता आपल्याला शिजस तोपर्यंत आहे ना ही परात आहे ना आता आपल्याला ह्याच्यावरती पालथी घालायची. आणि अजून थोडंसं ना मी पाणी गरम करायला ठेवते ह्याच्याच वरती. असं पाणी आपल्याला ना मटण चांगलं असं मऊ शिजवून घ्यायचंय, कारण आपल्याला ना मटण सुक्क बनवायचंय. तर परत एवढं पातेलं मी भरून पाणी आपल्याला ह्या परातीत ओतते गरम करायला. आता मटण आपलं शिजस तोपर्यंत आहे ना आता आपल्याला वाटण वाटाय घ्यायचंय. बघू शकता तुम्ही आपलं सगळं कांदा सुद्धा भाजून झालेला आहे. तर हा का मस्त असं आपण रक्षामध्ये कांदा भाजलेला आहे. ही जी काळं टरफल आहे ना ही आपल्याला साईडला करायचंय. खोबरं सुद्धा असं मस्त असं काळं असं भाजून घेतलेलं आहे आपण, बघू शकता. म्हणजे आपण रक्षात भाजून घेतलेले. तर आता हे सगळं भाजी झालेली. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला ही पांढरं तीळ आणि ही खसखस ह्याचा ना चांगलं असं बारीक करून घ्यायचंय आपल्याला, एकदम बारीक वाटायचंय.
आता आपण आहे ना ही सगळा मसाला जे वाटणार आहे ना हा आपल्याला सुक्याला पण आणि रश्याला पण आपण सगळ्यालाच वाटून घेतोय ह्यो. आता हे आपल्याला वेलदोड ही जी सगळा खडा मसाला घेतलाय हे आपल्याला वाटायचा आहे. आता हे आपला खडा मसाला सुद्धा वाटून झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला ह्याच वाटीत घ्यायचा आहे काढून. आता हे जे आपण चुलीमध्ये भाजलेलं खोबरं आहे ना हे सुद्धा आपल्याला का नाही पाट्यावरती वाटून घ्यायचंय. त्याच्यात आपल्याला घालायचं आहे लसूण. आता हे सगळंच एकदम मी वाटून घेणार आहे, सगळा मसाला करून घेते आता. आता हे आधी लसूण खोबरं बघा टेचते, मग नंतर बाकीचं आपल्याला वाटायचं. आता हे लसूण खोबरं आहे ना आपलं पटकन बारीक होत नाही का नाही, म्हणून आपल्याला का नाही ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे हे खोबरं बारीक होतं. आता ह्यातले थोडेसा पुदिना आणि कोथिंबीर ह्याच्यामध्ये वाटायची आपल्याला. सगळा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला ह्याचा, लसूण खोबरं आणि कोथिंबीर आणि पुदिना. लसूण खोबरं बघा आपलं हे बारीक करून झालेले, जास्त बारीक सुद्धा आपल्याला करायचं नाही. आता हे आता ना आपण सगळी कोथिंबीर बारीक केलेली नाही, ठीक नाही. आता ही पण एका दिवसात काढायची आपल्याला लसूण खोबरं. आता हे आलं टेचायचं आपल्याला आणि ह्यो कांदा, हे कांदा आपल्याला भाजलेला आहे ना, ह्यो सुद्धा कांदा आपल्याला टेचून घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला ही लसूण कांदा आणि का नाही ही जे आपण लसूण घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे ना, या कांद्यात आणि लसणात बारीक करून घ्यायचा आहे. ह्यो कांदा लसूण मसाला ना आपण सुक्याला सुद्धा आणि पातळला सुद्धा रश्याला सुद्धा घेतलेला आहे, त्याच्यामुळे सगळं हा एकजीव करून आपण घेणार आहे आता. आता इकडे आपण पाणी गरम झालेलं आहे ना, हे आपण मटणामध्ये वतायचंय.
मस्त अशी मटणाला उकळी सुद्धा फुटलेली. आता हे आपण एक वेळ सगळीकडून हलवून घ्यायचे. चांगला अशी उकळी फुटलेली मटणाला. आता ही मसाला वाटत वाटत ह्याला बघितलेले. आता ह्याच्यावरती ना आपण असं परत एक वेळ झाकण ठेवायचं आणि पाणी वतायचं ह्याच्यात. आता ह्याच्यात थोडंसंच पाणी वतते, थोडंसंच वतणार आहे. आणि हे आता सगळं वाटण वाटून घ्यायचंय आपल्याला. मसाला आपला बारीक करून झालाय, बघू शकता. मस्त असा मसाला आपण पाट्यावरती सगळा असा एकजीव केलेला आहे. आपल्याला जास्त बारीक सुद्धा एकदम बारीक असे गंधावाने सुद्धा वाटायचं नाही, असा मोठवाड मोठवाड ठेवायचा आहे मसाला आपल्याला. आता ते ताटामध्ये काढून घेते. अगोदर सुद्धा मी वाटलेला होता. आता एकाच वेळेस सगळा काय पाट्या वाटायला बसत नाही, त्याच्यामुळे निम्मा निम्मा करून आपण वाटून घेतला होता. सगळा मसाला आपला आता ना वाटून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मसाला तर आपलं सगळं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला फक्त मटण शिजलं का नाही की आता परत फोडणे द्यायचे. आता चला, आता हे गरम पाणी ना आपण ह्या पातेल्यामध्ये वतायचंय आणि आपलं मटण शिजलंय का बघूया. मस्त असं मटण बघा आपलं शिजलेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून घेते मी. आणि आता आपल्याला हे शिजलंय का बघायचंय. आता हे ना हडकाचंच घेते, म्हणजे आपल्याला लगेच हडकाचंच मटण ना मेन शिजलेलं बघायचं असतं. हा बघा, बघू शकता मस्त असं मटण आपलं शिजलेलं आहे. आता हे पातेलं खाली घेऊन आता हे वेगळं करायचंय आपल्याला. आता ह्यातले पीस पीस आहेत ना आपल्याला ही जी ते आपल्याला ह्या पातेल्यात असं काढून घ्यायचे. तर आपल्याला ना सुक्क बनवायसाठी का नाही काढायचंय. चला आता आपण हे रस्सा आणि ह्यातलं आतलं पीस आहे का नाही हे सगळं वेगळं केलेलं आहे आणि पातेलं रिकामं करून चुलीवर ठेवलेलं आहे. ही साईडला घेते आता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल वतायचंय सुक्क बनवण्यासाठी. सुक्क बनवण्यासाठी आपण आहे का नाही ही उभा कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं लसूण बारीक करून घेतलेलं आहे आणि टोमॅटोचं ना बारीक अशी पेस्ट केलेली. आता सगळ्यात अगोदर आहे आपण ह्याच्यात तेल वतणार आहे.
तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. आता हा कांदा भाजून घ्यायचा आहे अगोदर. आता आपण लसूण खोबरं केलेलं आहे ना बारीक, ती टाकणार आहे. हे सुद्धा चांगलं मिश्रण असं हलवून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचंय आपल्याला. आता आपण थोडीशी कांद्याची पेस्ट बनवली ना, ती सुद्धा आपल्याला टाकायची. टोमॅटोची केलेली पेस्ट ती सुद्धा आपल्याला टाकायची ह्याला. आणि सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून ना चांगलं असं भाजून घ्यायचंय. शकता तुम्ही मस्त असं का नाही ह्याच्यावर तेल सुटतंय. हे सुद्धा मसाला चांगला भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यात आहे ना आपण हा घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, हा टाकायचा आहे. मिरची पावडर आहे आपली घरच्या बेगडी मिरचीची, ही टाकायची. 2 चमचे आपल्याला हळद टाकायची. अगोदर तर आपण मटण शिजवताना टाकलेलीच होती, तरी पण आपण 1-1.5 चमचा टाकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. ही 2-3 तमालपत्र आहेत ना, ही टाकायच्यात आपल्याला खडा मसाल्यातला. आणि जो ह्यातला निम्मा खडा मसाला आपण रशाला ठेवणार आहे आणि निम्माच खडा मसाला आपण सुक्याला टाकणार आहे. आता सगळं मिश्रण एकजीव करून आपल्याला हलवून घ्यायचंय. मसाला शिजलेला आहे, तेल बिल अगदी किती छान सुटलेलं आहे, वास सुद्धा मस्त येतोय बघा. आता पाहुणी पण यायची आमची सुरुवात झालेली, त्याच्यामुळे आता सुक्क पातळ आपल्याला पटापटा करायचंय. आता हे आहे का नाही पिसा मी ह्याच्यामध्ये वतली. आता हे सगळं असं हलवून घ्यायचंय आपल्याला, मस्त असं सगळीकडून परतून घ्यायचंय. बघा मस्त असं सुक्क झालेलं आहे, तेल सुद्धा छान सुटलेलं आहे. आता हे आपल्याला सुक्क मटण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यावरती ना आपण कोथिंबीरीचा एक असा कोथिंबीर वरने टाकायची.
आणि झाकण ठेवायचे आपल्याला. 1-2 मिनिटां खाली घ्यायचे पातेलं. आता हे पातेलं आता आपल्याला खाली घ्यायचे. आता आपण रस्सा बनवणार आहे. आता रस्सासाठी पातेलं परत मी गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता परत आपण तेल वतायचंय. तेल आता आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल आपलं तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अगोदर तमालपत्र टाकूया. लसूण खोबरं जे आपण बारीक केलेलं आहे ना ते टाकायचंय. मस्त असं हलवून घ्यायचंय, ही चांगलं परतून घ्यायचंय. मस्त असा वास बघा येतोय का नाही, छान असं. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना ही जी खसखस आणि पांढरं तीळ बारीक केलं होतं ना हे टाकायचंय. त्याच्यानंतर आपला हा खडा मसाला टाकायचा आहे. ही मिरची पावडर टाकायची आपल्याला. आणि ह्या पाट्यावर वाटलेला सगळा मसाला जो आहे ना हा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला सगळीकडून एकजीव करून आपल्याला हलवून घ्यायचंय, मस्त असं परतून घ्यायचंय. आता हे आपण थोडेसे टोमॅटो चिरलं होतं ना ती ह्याच्यामध्ये टाकायच्यात आपल्याला. आता हे सुद्धा एकजीव करून ह्याच्यात घ्यायचंय. आता ही मसाला शिजायसाठी आता ह्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी वतते. मस्त असं हलवून घ्यायचंय आपल्याला. आणि हा मसाला आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे ह्याच्यावरती झाकण ठेवून.
चला आता 10 मिनिटं झालेली इथं आपला मसाला शिजलाय का बघूया. बघा मस्त असा मसाला शिजलेला आहे, तरी सुद्धा छान असे सुटलेली. आपण एक वेळ परत हलवूया. बघू शकता तुम्ही मस्त अशी तरी सुटलेली. हा काय एकदम छान असा मसाला दिसतोय, वास बी छान सुटलेला आहे. आता जे आपण आळणी पाणी ठेवलेलं ना ते ह्याच्यामध्ये वतायचं.
चमचे
धरा की हलवा.
धरू का?
मस्त असा बघा आपला रस्सा तयार झालेला आहे. मस्त अशी तरी बिरी सुटलेली, एकदम छान असा झाला.
बस झालं तेवढं.
आता आपल्याला आलेली पाहुणे आहेत ना ती जेवाय घालायची. तर आता ह्याला ना आपण थोडा वेळ उकळी फोडून द्यायची एक 10 मिनिटं. त्यासाठी का नाही मी झाकण ठेवते. हा बघा आपलं सुक्क मटण, रस्सा, तरी आणि भाकरी सुद्धा तयार झालेले आहे. तर आता आपण ताटं बनवायचे आलेल्या पाहुण्यांसाठी. त्यासाठी लिंबू चिरून घेतलेले, काकडी आणि टोमॅटो घेतलेले, कांदा चिरलाय. आता आपण एक ना मस्त असे ताटं बनवायचे जेवणासाठी.
महिना आला तर कोणाला वापरा.
यायला पाहिजे.
येत पैसे म्हणजे अकाउंटमध्ये येत राहतात ते.
ह्याच्यामध्ये का नाही सुक्क भरते ह्या डिशमध्ये, भाकरी भरलेली आणि रस्सा भरते आता
त्यांनी अजून गुगल ॲडसेन्स सोडलं नाही, त्यांचं टार्गेट असतं $100 झालं सोडलं.
मस्त असं.
मध्ये मध्ये सराय म्हणून त्यांनी बंद केलं.
टाइम येणार
आता
ह्याच्यामध्ये ना तरी टाकायची,
हा?
आवाज.
नाही गेला तरी नसतो का धनगरी ते जीवन माणूस बनवतो म्हणजे असं पूर्ण असं काय फुलं बिलं काय टाकत
काकडी, लिंबू आणि टोमॅटो हे आपण ह्याच्यामध्ये देणार आहे
जसं घर असं तसं
हा, सेम सेम आणि ते लोकांना
आणि कांदा.
बोलणार घरच्या घरचे.
हा घरच्या आणि तू गेलो लाख 1.5 लाख गेले त्याला आजच्या.
ह्याच पद्धतीने सगळी ताटं भरून घेणार आहे मी. सगळी ताटं बनवून झालेली इथं आता आपण वाढायला सुरुवात करणार आहे.
ते होते बॅटरीचं काय नाही हो, पण हे हा, लय कसं झालं.
सर्व पाहुण्यांना जेवण वाढून झालेले. आता जेवणाची तयारी चाललेली आणि आता हे आमचा दादा सुद्धा बसलाय टेस्ट करण्यासाठी आणि सगळी पाहुणे मंडळी सुद्धा बसलेली टेस्ट करण्यासाठी. तर मग चला आता जेवणाला सुरुवात करा.